नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमचे आमच्या गव्हर्नमेंट नीती Helpdesk, जिथे तुम्हाला मिळते अचूक शासन योजना मार्गदर्शन, या चॅनलवर तुमचे स्वागत. चॅनलला नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन शासकीय योजना व अपडेट्स लवकर मिळतील. नुकतीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी eKYC प्रक्रिया राबवण्यात येत आहे आणि भरपूर महिलांनी eKYC केली सुद्धा असेल. eKYC पूर्ण करण्याची अंतिम मुदत 18 नोव्हेंबर आहे, परंतु वेबसाईटवरती ट्रॅफिक जास्त असल्यामुळे सतत अडचणी येत आहेत. भरपूर वेळेस अचानक वेबसाईट बंद होते, OTP मिळत नाही आणि तो OTP रिसिव्हरला मिळाला तरी तो फिल करण्याचा ऑप्शन येत नाही. यासारख्या सततच्या समस्यामुळे अनेक महिला लाभार्थ्यांची अजूनही eKYC प्रक्रिया पूर्ण झालेली नाही. eKYC विना अडथळा कशी करायची यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती लवकरच व्हिडिओ अपलोड होईल, म्हणून चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तर लाडक्या बहिणींनो, आजचा आपला महत्त्वाचा विषय असा आहे की ज्या लाभार्थी महिलांनी योजनेचा लाभ सुरू ठेवण्यासाठी eKYC केली आहे, अशा महिलांचे पैसेही बंद होत आहेत. म्हणजेच त्यांना योजनेचा लाभ मिळणे बंद होत आहे आणि वसुलीची कारवाई सुद्धा होत आहे. आता पुढे या व्हिडिओमध्ये नेमकी अशी कोणती कारणे आहेत ज्यामुळे पैसे बंद होऊनही वसुलीची कारवाई होणार आहे, हे आपण समजून घेणार आहोत. तर लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थ्यांसाठी शासनाने काही नियम व अटी लागू केल्या होत्या, म्हणजेच निकष लागू केले होते. परंतु आपण पाहतो की काही पुरुष नागरिकांनी स्वतःचे आधार कार्ड दाखवून सुद्धा या योजनेचा लाभ घेतलेला आहे. लाडक्या बहिणींनो, आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा ज्याने आपले पैसे बंद होऊ शकतात तो म्हणजे, तर पुढे तुम्ही पाहू शकता असे काही निकष ज्यावर लक्ष देणे आवश्यक आहे. लाभार्थी महिला ही महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक होते, परंतु महाराष्ट्राच्या बाहेरील रहिवासी असलेल्या महिलांनी जर या योजनेचा लाभ घेतला असेल आणि त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले असतील तर ते पैसे बंद होणारच, परंतु त्यांच्याकडून सुद्धा वसुली केली जाऊ शकते. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2,50,000 पेक्षा जास्त नसावे. इथे तुम्ही पाहू शकता, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2,50,000 पेक्षा जास्त नसावेत, म्हणजेच तुम्ही दिलेल्या राशन कार्डवरील सर्व सदस्यांचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे 2,50,000 पेक्षा जास्त नसावेत असं आहे. इथेच भरपूर महिला योजनेतून बाद होऊ शकतात.
राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला, इथे तुम्ही पाहू शकता केवळ एक विवाहित महिला असे दिले होते, पण काही कुटुंबामध्ये सासू, सून, मुलगी या सर्वांनी देखील योजनेचा लाभ घेतलेला आहे, जे नियमामध्ये नाही. अशा महिलांचे पूर्ण किंवा कुटुंबातील काही महिलांचे पैसे बंद होत आहेत. नंतर किमान वयाची 21 वर्ष पूर्ण व कमाल वयाची 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत. आता इथे भरपूर महिला व मुली आहेत ज्यांनी आधार कार्डवरील जन्मवर्षामध्ये छेडछाड करून या योजनेचा लाभ घेतलेला आहे. अशा महिलांविरुद्ध शासन कठोर कारवाई करण्याच्या भूमिकेत आहे. त्यानंतर लाभार्थ्यांचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते असावे. आता हा मुद्दा महत्त्वाचा व निष्काळजीपणाचा आहे. लाडक्या बहिणींनो, आपण अर्ज केला असेल आणि हप्ते आपल्याला पडत नाहीत म्हणून आपण eKYC करत असाल तर सर्वात आधी तुम्ही तुमचे बँक अकाउंट आधार सोबत लिंक आहे की नाही हे तपासून घ्या. आता तुम्हाला हे माहीत करून घ्यायचे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता, त्याबद्दल तुमच्यासाठी आम्ही नक्की व्हिडिओ बनवू. आणि जर तुम्हाला जास्त याबद्दल माहिती करून घ्यायची असेल तर तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सुद्धा मेसेज करू शकता. आता पुढे ज्या महिलांच्या कुटुंबातील एकही व्यक्ती आयकरदाता म्हणजेच इन्कम टॅक्स भरत असेल तर लाभ बंद होणार आहे. पुढे ज्या महिलांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थांमध्ये नोकरदार असतील, शासकीय पेन्शनचा लाभ घेत असतील किंवा गव्हर्नमेंट सर्वंट असतील, अशा महिलांना सुद्धा लाभ बंद होणार आहे. नंतर ज्या कुटुंबातील कोणी आजी, माजी खासदार, आमदार असेल त्यांचा सुद्धा लाभ बंद होणार आहे. या योजनेचा लाभ अशा लाभार्थ्यांनी घेतलेला नसावा हीच अपेक्षा. पुढे सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा रुपये 1500 किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर तो लाभ सुद्धा बंद होऊ शकतो. त्यापेक्षा 1500 पेक्षा जर कमी असेल तर लाडक्या बहिणीतून त्यांना बाकी रक्कम मिळण्यात येईल. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून आहे किंवा कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे, असे काही महत्त्वपूर्ण कारणे आहेत ज्यामुळे हप्ता बंद होऊ शकतो किंवा सक्तीची वसुली सुद्धा होऊ शकते.
तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला लक्षात आलेच असेल की हे जे सर्व निकष आहेत त्या निकषाचे जर तुम्ही पालन केले तर तुमची ही योजना सुरू राहील, तुम्ही लाभार्थी ठराल. परंतु जर तुम्ही या नियमाचे पालन केले नसतील तर तुमचे बँक अकाउंट हे गोठवले जातील आणि तुम्हाला कोणत्याही प्रकारचा आर्थिक व्यवहार त्या अकाउंटवरून करता येणार नाही आणि त्यानुसार त्याची वसुली सुद्धा, म्हणजे त्यांनी जर या योजनेचा लाभ घेतला असेल तर वसुली सुद्धा करण्यात येईल. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला यावर आणखीन काही प्रश्न असतील, तुमच्या काही अडचणी असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवरून तुम्ही टेलिग्राम व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. तसेच व्हिडिओ शेअर मात्र जरूर करा, कारण की या योजनेचा लाभ ज्यांनी घेतला आहे त्यांना सुद्धा या गोष्टींची माहिती मिळेल.